कसा विषय यो, कसं काढलंय मस्तपैकी. आता करायचे बघा इथनं पुढं पूजा चालू. तर मित्रांनो, आज असल्यामुळे LakshmiPujan, त्यामुळं आप सगळं घरबीर सजवले, रांगोळी बिंगोळी मस्तपैकी काढलेली आहे. आणि पप्पा आले नाहीत म्हणून अजून काही गाडी धुतली नाही, खरं आता गाडी पण पप्पा आलेले धुवून टाकायची आपल्याला. ही बघा इथं चाललंय बघा सजावट अजून सुद्धा. ही बघा LakshmiPujan करायला लागली इथं बघा, अजून पूजा करायची आहे. इथं झाडू बिडू ठेवलाय आणि इथं मागं देवार आहे आमचा. हे बघा असे लक्ष्मीपूजनचं इथं सजवले मस्तपैकी. इथं देखो पैसा. आणि हे कसं केलंय बघा मस्तपैकी हो. आता काढलेली बाहेरची आपण बघूया रांगोळी, क्वालिटी क्वांटिटी. हे बघा असं सजवले बघा सगळं पाक, असं आहे दणकायशी. आणि हे बघा रांगोळी, बघा रांगोळी कशी काढली क्वालिटी रांगोळी. हा, आणि इथं लावला आकाश कंदील आपला, कसा आहे शो लागलेला बघा गाड्यांना माळा लावायला. बघा सगळ्या गाड्यांना लावून टाकलेत बघा माळा माळ्यात, आहे का, सगळ्या लावून टाकलेत. आणि आमची गाडी यायची बाप्पा यायचा, त्यामुळं आमचा उशीर झाला आज जरा. घेतलं बघा मी गाडी मस्त धुवून. आता गुलाल ते लावायचं आहे, फक्त गुलाल इथे ठेवलाय. आता गुलाल लावून घ्यायचा आणि हार घालायचा मस्तपैकी. आत्ता चालतं बघा पप्पा, त्यामुळे आत्ताच गाडी धुतल्या. मित्रांनो आज दिवाळी आहे बघा, मेन टायमाला गेली लाईट. तर इथं कुठे गेला गुलाल, इथं पण गुलाल राहिला. आता अनेकदा आता आलो पाणी ओतलं गाडी. आता बघा मेन टायमाला लाईट गेली सगळी पाक. <coughs> असंच असतो हो. आज बरोबर सगळा झाला बघा अंधार बुडूक. आणि इथं लावलेली गाडी असं घेतला बघ गुलाल लावून मस्तपैकी. मागच्या टायरांना लावायचा फक्त. थांबा देव गुलाल लावूया मस्तपैकी आपण. हे बघा असा घ्यायचा गुलाल आणि असं लावायचं दोन दोन बोट. ना काय शिव तो वर बीर सगळीकडे टॉपचा विषय करून घ्यायचा. असं लावायचं असते हो. असं लावले दान काय शिव हो. हा कसं आहे नंबर प्लेट वगैरे सगळं क्वालिटी काम करायचं. ओके, तर इकडेच गेलं बघा, इकडे पण घेऊया मस्तपैकी लावून. हे बघा असं लावायचं दोन दोन बोट्टे दान काय शिव. आता घेतलं ही तर करून, आता घेऊया हार घालून मस्तपैकी. हे आणला बघा हार, एवढा हार घालायचा आपल्या गाडीला मस्त हो. कसा आहे हार धनल्या गाडी आणि हार आणलाय बघा गाडीला घालायला. आता गाडीला घालायचं डायरेक्ट.
बघा कसा घातलाय घर हार दचक्याबाज. हा असं घालायला लागते हो. आणि ह्यो आला तो वर काळा शर्ट घालून रात्रीच ब्लेड पान धावते आम्हाला. कसं आहे कणक्याबाज आहे ना गाडी, कसा घातलाय हार. तर मित्रांनो, मी तुम्हाला धावतो आता लक्ष्मीपूजनची कशी रांगोळी इथे काढली इथं आमच्यात. बघा आता सगळं झाले बघा तयार. कसा विषय यो, कसं काढले मस्तपैकी. आता करायचे बघा इथनं पुढं पूजा चालू होणार आहे. 5-10 मिनिटात पूजा संपली की लगेच फटाकडे उडवायचे. तर मित्रांनो, आता करणार बघा आरती आम्ही चालू इथली, मीच करणार आहे.
अरे काढी की.
ये लवकर.
तुम्ही संसारी अनाथ नाथे आम्ही करुणा विस्तारी.
नको बोलू.
वारी वारी जन्म मरणाचे वारी विहारी पडलो आता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
झालं. आता झाले बघा आरती. आता लावणार बघा इथे फटांगड्या खाली वाक्य अजून. हे बघा अशा लावल्या बघा आता फटांगड्या. काय लागल्याला काय दिसत नाही, लागल्या वाटतं. चला जाऊया आता पळून. LakshmiPujan झाल्यावर फटांगड्या लावायला असतो हो, त्यामुळे आता फटांगड्या लावल्या बघा. संपला.
बघा, आमच्या गावात इकडं तिकडे सगळी एक लावलीत फटांगड्या. कशा उडतेस काय शॉट्स बघत राहा, काय शॉट्स.
I give in to the lesser fight. My body aches to be satisfied. My weakness comes and goes.
आता म्हणलं एक slow motion video करूनच घ्यावा हो.
My weakness comes and goes. I'm reaching out for the easy high. Please fortify this strength of mine. My weakness comes and goes. My weakness comes and goes.
तर मित्रांनो, आज दिवाळी स्पेशल केलं होतं बघा आमच्यात पुरी भाजी जेवण. ही बघा कसं आहे ताट.